यांनी देखील पुढे ताई काही स्वागत करावं लालजी जयेश ठाकूर त्यांचं आपण स्वागत करत आहोत विकास कल्याणी धक्का वगैरे काही नाही तुम्ही पाहिलं असेल अंबरनाथली आमच्या कार्यकर्त्या रोजलीन फर्नांडीस यांचाही काहीसोबत प्रवेश शिवसेणित झाला त्याचप्रमाणे आमच्या विकास जसले यांचाही प्रवेश अजिबात झाला म्हणजे तसं काय धक्का वगैरे काय नाही आमचं खेळीमेचं वातावरण आहे ज्यांना ज्या पक्षात आवडते ते त्या पक्षात येत आहेत पण महायुतीच्या बाई बाहेर जात नाही सगळी लोकं सगळेजणं महायुतीमध्येच आहेत फक्त चिन्ह बदलत आहे ज्यांना धनुष्यबाणं आहे ते तिकडे रोजली बानांडी धनुष्यबाणामध्ये गेल्या आणि ज्यांना कमळ आवडतं ते विकास घेतले भाजपला त्याच्यामुळे काही धक्का वगैरे काय नाही आमची महायुती आहे माहितीचंच काम करणार भारताचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे पाहून आणि डोंबिलीला डोंबिलीचे आणि आमच्या महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाकडे पाहून अनेक लोकांना इच्छा होते की भारतीय जनता पार्टीमध्ये काम करावं आणि आज डोंबिलीतील एक कुशल नेतृत्व आणि देशलेपाडा या भागामध्ये मोठं काम करणारे विकास देसले आज यांनी प्रवेश भारतीय जनता पार्टीत केलेला आहे मी त्यांचा भारतीय जनता पार्टी परिवारात खूप खूप स्वागत करतो आणि हे तर आता सुरुवात आहे आता इलेक्शन अजून लागायचे आहे अजून भरपूर प्रवेश भारतीय जनता पार्टीत होणार आहेत त्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे काय नाही आम्ही गावाच्या विकाससाठी एकत्र आलेले आहेत बरेच वर्ष झालेली आहेत आमचे राजकीय वाद व्हायचे आता आमची मुलं पण मोठी होत चाललेली आहेत त्यांना पण आम्हाला कुठेतरी एक पेस द्यायचं आहे त्यामुळे आम्ही दोघांनी ठरवलं का वादावाद करण्यापेक्षा एकत्र येऊन गावाचा आणि देसलेपाचा नांदेडचा प्रगा असेल त्याचा विकास करायचा त्यामुळे विकास करण्यासाठी आम्ही विकास दिसलेला आम्ही बरोबर घेतलेलं आहे